AG social welfare foundation Maharashtra राज्य प्रस्तुत नवनिर्मितीसाठी युवा संवाद 2024 पर्व पहिले, गतिमान युगाकडे वाटचाल. अनेक नामवंत तज्ज्ञांचे मार्गदर्शन व चर्चासत्र. राजकीय, सामाजिक, कायदा, कला, खेळ व आध्यात्मिक विकासासाठी आत्ताच आपले नाव स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर नोंद करा. युवा संवाद रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता फॉर्च्यून सिनेप्लेक्स, इचलकरंजी येथे. अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी देवानंद बाळकृष्ण बागडे, वय 45, राहणार सुतारमळा याला दोषी ठरवत इचलकरंजी येथील विशेष न्यायालयाने 5 वर्ष सश्रम कारावास आणि 5,000 रुपये दंड, दंड न दिल्यास 15 दिवसाचा सश्रम कारावास अशी शिक्षा सुनावली. सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट HN Mohite Patil यांनी काम पाहिले. या घटल्याची पार्श्वभूमी अशी, संशयित देवानंद बागडे हा परिसरातीलच एका अल्पवयीन मुलीस घरी बोलावून तिच्याशी अश्लील चाळे करायचा. त्याने पीडित मुलीस घड्याळ आणि मोबाईलही भेट दिला होता. मुलीच्या हातात घड्याळ पाहून तिच्या आईने मुलीकडे त्याबाबत विचारणा केली असता देवानंद याने 17 नोव्हेंबर 2017 रोजी अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची घटना उघडकीस आली. या प्रकरणी 28 नोव्हेंबर 2017 रोजी पीडित मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीनुसार देवानंद बागडे याच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात लहान मुलांचे लैंगिक छळापासून संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला होता. पोलीस उपनिरीक्षक RG Gomare यांनी या गुन्ह्याचा तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. या प्रकरणाची सुनावणी विशेष न्यायालयासमोर झाली. सुनावणी दरम्यान 8 साक्षीदार तपासण्यात आले. त्यामध्ये पीडित मुलीची साक्ष महत्त्वाची ठरली. तसेच सरकारी वकिलांनी मांडलेला युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायाधीश मंदार नेर्लेकर यांनी विविध कलमान्वये देवानंद बागडे यास 5 वर्ष सश्रम कारावास आणि 5,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 15 दिवसाचा सश्रम कारावास अशी शिक्षा ठोठावली.